नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाणून घेऊया आपल्या पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर लोकल कांदा. आवक होती 855 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1500 रुपये. तर कमाल दर मिळाला 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे भुसावळ लाल कांदा. आवक होती 9 क्विंटल. किमान दर मिळाला 2000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2200 रुपये. तर कमाल दर मिळाला 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव लाल कांदा. आवक होती 7092 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2800 रुपये. तर कमाल दर मिळाला 3200 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव लाल कांदा. आवक होती 1872 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2550 रुपये. तर कमाल दर मिळाला 3051 रुपये. बाजार समिती आहे सटाणा लाल कांदा. आवक होती 6950 क्विंटल. किमान दर मिळाला 650 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2615 रुपये. कमाल दर मिळाला 2940 रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड लाल कांदा. आवक होती 4000 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2300 रुपये. तर कमाल दर मिळाला 2603 रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर लाल कांदा. आवक होती 4824 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1855 रुपये. तर कमाल दर मिळाला 3211 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर लाल कांदा. आवक होती 1800 क्विंटल. किमान दर मिळाला 1200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2250 रुपये. तर कमाल दर मिळाला 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड लाल कांदा. आवक होती 6279 क्विंटल. किमान दर मिळाला 1200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2825 रुपये. कमाल दर मिळाला 3040 रुपये.